नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अगोदर दोन टक्के रक्कम आपल्याला भरावी लागायची हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि बाकीचा जो काही हिस्सा आहे तो राज्य शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी भरला जायचा. आणि त्यानंतर महायुतीचं सरकार आलं, म्हणजे मागच्या या काळाच्या मागच्या काळामध्ये मागच्या काळातल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी फक्त एक रुपयातच पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्या गोष्टीचा अवलंबसुद्धा करण्यात आला आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या माध्यमातून एक रुपयामध्ये पीक विमा भरण्यात सुद्धा आला आणि त्याच्या माध्यमातून फक्त शेतकऱ्यांना एकच रुपया भरावा लागायचा आणि बाकीची जी काही उर्वरित रक्कम आहे तर ती जे काही शासन आहे तर ते शासन भरत होतं. तर मागच्या काळामध्ये जे काही घोटाळे झाले आणि या घोटाळ्यांच्या चौकशा कृषी आयुक्तालयांच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात आल्या. बऱ्याचशा चौकशा झाल्या, बरेचसे निकष त्या ठिकाणी आले, बरेचसे घोटाळेबाज उघडे सुद्धा झाले आणि या कृषी आयुक्तालयामार्फत ज्या काही चौकशा करण्यात आलेल्या होत्या त्यांच्या चौकशांनंतर शासनाला एक अहवाल सादर केला गेला आणि त्या अहवालावर गृहीत धरून किंवा त्या अहवालानुसार शासन आता हा जो काही एक रुपयामध्ये पीक विमा आहे तर तो त्या ठिकाणी बदलण्याच्या विचारामध्ये, म्हणजे तो जो काही पीक विमा आहे तर तो बदलून काहीतरी दुसरी रक्कम म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो की एक रुपयाऐवजी शंभर रुपये किंवा जे काही जास्तीची रक्कम आहे तर ती त्या ठिकाणी घेण्याचा किंवा त्या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय शासन घेऊ शकतं. कारण आता अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी जो काही एक रुपयात पीक विमा होता तर तो जवळपास शंभर रुपये किंवा त्यापेक्षा अधिकची रक्कम होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येते. मग त्यामध्ये असं सुद्धा होऊ शकतं की बाबा जे काही अल्पभूधारक आहेत तर त्यांना एक रुपयात हा पीक विमा राहील आणि जे काही भू भू बहुभूधारक आहेत किंवा एक हेक्टर दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीनधारक शेतकरी बांधव असतील त्यांना शंभर रुपये त्या ठिकाणी पीक विमा असू शकणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी घोटाळे केलेले आहेत की असे शेतकरी बांधव किंवा जे काही पकडल्या जाणार आहेत किंवा जे काही घोटाळेबाज असतील की बाबा आपल्या सातबाऱ्यावरती वेगळीच काहीतरी पिकं आहेत आणि आपण वेगळ्याच काहीतरी गोष्टीचा त्या ठिकाणी पीक विमा भरतोय, आता तुम्हाला समजायला हरकत नाही मी कशाबद्दल बोलतोय, तर तसे जे काही असणार आहेत तर त्यांना पाच वर्षांपर्यंत त्या ठिकाणी पीक विमा भरता येणार नाही असं सुद्धा होण्याची किंवा अशी घोषणा सुद्धा त्या ठिकाणी होण्याची शक्यता असेल. त्याचबरोबर जे काही घोटाळेबाज पकडले जातील त्यांना त्या ठिकाणी कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ पाच वर्ष मिळणार नाही अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुनश्च एकदा सांगतो, अशी घोषणा होण्याची शक्यता आहे, घोषणा झालेली अजून नाहीये, परंतु अर्थसंकल्पाच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कळून जाईल की अशा पद्धतीची घोषणा होणार आहे किंवा नाही. ही फक्त एक शक्यता होती जी की आपणाला त्या ठिकाणी एक प्राथमिक अंदाज म्हणून त्या ठिकाणी कळावी की बाबा जर आपल्या कडून चुकून काही गोंधळ झालेला असेल पीक विमा भरताना, आपल्याकडे वेगळंच पीक आहे आणि वेगळ्याच काहीतरी एखाद्या बगीचाचा भरला गेलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कल्पना असावी म्हणून या ठिकाणी आपण हे अपडेट घेऊन आलेलो आहोत.
तुम्हाला माहिती कशी वाटली, सूचना कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.